नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज तुम्हाला दाखवणारी रानातला रानमेवा. तर आता पावसाळ्यात उगवणारी ही फोडशीची भाजी कशा पद्धतीने बनवणार आहे, काय बनवणार आहे पहा. खरंच अप्रतिम टेस्ट आहे या फोडशीच्या भाजीला. तर तुम्ही नक्कीच बाजारात आता भरपूर भेटतात, तर घेऊन येऊन पावसाळ्याची ही भाजी एकदा बनवून पहा. खूप उत्तम भाजी आणि खूप टेस्टी भाजी लागणार आहे. पण मी कशा पद्धतीने बनवणार आहे, तुम्ही बनवत असणार आहे वेगवेगळ्या पद्धतीने, पण ही पद्धत पहा खूप तुपट लागते, खूप छान लागते आणि बऱ्याचशा रोगांवर प्रतिकार करणारी पण आहे ही भाजी. तर नक्कीच बनवून पहा. तर ही भाजी मी 3 जुड्या आणल्या होत्या, ही सर्व निसून घेणार आहे. त्याच्यात काय कचरा बिचरा असला तर काढून टाकणार आहे आणि तिला भरपूर धुवायची, का की रानात जंगलात कुठे कुठे उगवलेली असते भाजी, हिला भरपूर धुवून काढायची एकदम 2-3 पाण्याने नळाखाली न्यायची. परत इकडे मी पद्धतीने कशा कशा पद्धतीने धुणार आहे तुम्ही पहा, संपूर्ण व्हिडिओ पहा. थोडासा व्हिडिओ आहे, छोटासा, जास्त मोठा नाही, तर व्हिडिओ पहा बरं. तर मी पाणी घेते भरपूर, एका मोठ्या भांड्यात पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात मी बुडवणार आहे ती भाजी, चांगली धुवून काढणार आहे. पहा अगदी सर्व धुवून काढायची. बघा आता किती कचरा निघणार आहे. आपल्याला दिसती स्वच्छ भाजी, पण त्याला चिटकलेला असतो, माती असती, भरपूर काही असतं. तर ही सारखी अशी धुवून धुवून घ्यायची आपल्याला. मस्त भाजी एकदम आणि खूप टेस्टी भाजी लागते ही. तर ही फोडशीची भाजी नक्कीच मैत्रिणींनो करून पहा एकदा, पहा बरं कशी लागते ती. अगदी म्हणून म्हणतात ना, कांद्याची भाजी आहे ना, कांद्याची भाजीची बहीणच जशी काय फोडशीची भाजी अशी आहे, पण खूप टेस्ट लागते. तर तुम्ही वर्षातनं एकदा तरी ही भाजी खावंच, खूप चांगली असती. बऱ्याचशा रोगांवर प्रतिकार करणारी बिना केमिकलची ही भाजी, पाण्यावर पावसाच्या उगवणारी, आपोआपच उगवती ती, रानात उगवती. तर पहा तुम्ही बाजारात येतात विकायला, त्या अशा रानातल्या बायका घेऊन येतात बाजारात विकायला. घ्यावं ती आणि खावं, खरंच छान असते भाजी ती. ज्यांनी खाल्ली त्याला माहीतच असणार आहे. मग आता किती घाण निघालेली आहे, तरी मी आता दुसऱ्या पाण्याने परत धुणार आहे, परत स्वच्छ करणार आहे. तर पहा दुसरं पाणी आणते लगेच आणि त्याने परत धुवून घेते, परत धुवून घेते. बघा अगदी धुवून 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 घ्यायची, स्वच्छ करायची, तिला हे नाही करायची, जरासुद्धा तिला काही घाण नाही राहिली पाहिजे अशी करायची. बघा मी भरपूर पाणी घेते आणि नळाखाली पण एकदा धुवून आणणार आहे मी. तर पहा तुम्ही असं नळाखाली भरपूर पाणी नेऊन धुवून आणणार. ते त्याला ना चिटकलेले असतात काय काय कचरा कचरा म्हणा, परत माती म्हणा, अशी चिटकलेली असते. कशी पाऊस पडतो आणि पावसाचं सगळं उडतं ना, त्याच्यावर माती उडती, सगळी उडती, म्हणून ती भाजी अशी स्वच्छ धुवायची आपण पहिली. बघा आता मी किती घाण निघाले, बघा पाणी किती गढूळ निघाले. आता परत घेतले आणि परत धुवून काढले. मग 3 वेळा तर मी धुतलेली आहेच भाजी. आता वास करायची, आता नाहीच घाण निघालं काय, आता स्वच्छ निघालेलं आहे. हे बघा मस्त निघालेलं आहे स्वच्छ, भरपूर पाणी घेऊन मी धुतलेली आहे.
हे बघा, आता बास करायची. आता मी चिरून दाखवते तुम्हाला. तर स्वच्छ पाणी निघालेलं आहे त्यातलं आणि मी आता चिरणार आहे. पहा तुम्ही कशा पद्धतीने चिरणार आहे. ही कांद्याच्या भाजीसारखी एवढी बारीक चिरायची नाही, थोडीशी जाडच चिरायची आपल्याला. तर पहा मी कशा पद्धतीने चिरणार आहे. कांद्याची भाजी चिरतो ना आपण, बारीक बारीक चिरतो का नाही, तशी नाही चिरायची, थोडीशी जाड. तर पाहता तो तर ही अशी जुळून घ्यायची व्यवस्थितशीर आणि हे असं पुढचं पहिलं घ्यायचं आणि हे त्याच्या आतमध्ये घालायचं, म्हणजे बारीक चिरलं जातं देठं. हे बघा किती जाड जाड, जरा जरा जाड जाड अर्धे अर्धे इंचाचं जवळजवळ मी काढलेलं आहे. हे बघा, आणि ही भाजी पटकनी होती, म्हणजे कवळी भाजी आहे ना तर पटकनी होती, तिला वेळ पण लागत नाही, पण फार छान लागते. तुम्ही खाल्लेली असलं तुम्हाला माहीतच असेल छान लागते ती. नाही खाल्लेली त्यांनी जरूर बनवा आणि खा. आणि माझी पद्धत कशी वाटली ती पण सांगा तुम्ही. कोणी डाळ घालून बनवतं, कोणी खोबरं घालून बनवतं, कोणी कांदा घालून बनवतं. अशा पद्धतीने एकदा मी बनवते त्या पद्धतीने एकदा बनवून पहा, फार छान लागते मात्र. तर मी लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या ते वाटून घेतलेल्या आहेत जाडसर जराशा. आता मी कढईत काढलेली आहे ना, लगेच त्याला मसाला चोळणार आहे, तो वाटलेला आहे तो, का की नंतर ते चोळायला प्रॉब्लेम होतो. मग आधी कोरड्या ह्याच्यातच चोळले ना तर सगळीकडे लागतो मसाला. हे बघा असा चोळून घ्यायचा, सगळं वर खाली करायचा मस्त, म्हणजे आत्ताच लागून जातो मसाला सर्व. तर लसूण आणि फक्त मी घातलेल्या आहे मिरच्या, जास्त काही नाही घातले त्याच्यात. आता घालणार आहे मी अर्धा तास 15 मिनटं अशी डाळ भिजत घातली होती मुगाची, ती टाकते आता. डाळीने छान खमंगपणा येतो आणि डाळीने चव येते त्याला, म्हणून डाळ घाला. कोणी खोबरं घालतं, खोबरं घातलं तरी चालतंय, पण डाळ घातल्याने आणखीन छान लागती. मुगाची डाळ घालायची आणि शिजते पण लवकर मुगाची डाळ, त्याच्यामुळं मुगाची डाळ घातल्या. कोणी दाण्याचा कूट पण घालतं तो पण चालतो, काय नाही प्रॉब्लेम. आता मी कढई ठेवलेली आहे वरती गॅसवरती आणि आता वर खाली वर खाली करणार आहे. पहा आता तिला हलवत राहायची, सारखी उलटी पालटी करत राहायची, तिला थांबायचं नाही बिलकुल, कारण पाणी बिलकुल वापरायचं नाही किंवा काहीच नाही. अशीच हलवायची, ती आपोआप शिजून जाते लगेच लगेच, काहीच वेळ लागत नाही. थोडंसं मी वाफ मुरण्यासाठी ठेवणार आहे झाकण, जास्त झाकण ठेवायचं नाही, नाही तर भाजी काळी पडते आपली. तर असे पहा फक्त 1 मिनिटभर झाकण ठेवलं परत काढलं, 1 मिनिटभर झाकण ठेवलं परत काढलं, अशा पद्धतीने केलं तर लगेच निघतं. तर छान असं मस्त हलवून घ्यायची तिला. पहा मी छान अशी लगे म्हणजे त्याला थांबायचं नाही बिलकुल, मस्त असं उलटं पालटं उलटं पालटं करत राहायचं सारखं. अगदी 2-3 मिनटात होती ही भाजी, जास्त वेळ लागत नाही अशी टाकल्यानंतर. तशी 5-7 मिनटातच होती पूर्ण प्रोसेस पूर्ण करायचं म्हटलं तर 5-6 मिनटातच भाजी होती. अगदी तोंडाला चव येणारी, तोंडी लावण्यासाठी ही मस्त भाजी आहे. तर तुम्ही नक्कीच बनवून पहा. आता वरून जरासं मी तेल टाकणार आहे. पहा पहिलं तेल टाकलं नव्हतं ना जरा पण, तर एक पळीभर मी तेल ओतलेलं आहे आणि ते माझं शेंगदाण्याचं तेल आहे, त्याच्यामुळे लाल दिसलं जरा. शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे, ओरिजिनल तेल आहे शेंगदाणा, ते वापरलेलं आहे. तर हे छान असे हलवून घ्यायचे आणि मीठ टाकायचं. आता मीठ टाकले ना तर त्याला पाणी सुटेल आणि लगेच शिजून जाईल भाजी बघा. तर मस्त अशी शिजून घ्यायची भाजी छान अशी. हे बघा अशा पद्धतीने शिजवायची, हलवायचं नाही, म्हणजे इकडे तिकडे जायचं नाही. मेन गोष्ट, इकडे तिकडे नाही गेलं तर भाजी आपली करपणार नाही किंवा काहीच होणार नाही. पण हलवत राहायचं सारखं, का की डाळ पण आहे त्याच्यात आणि आपण मिरची लसूण घातलेलं आहे. जास्त काही नाही, अगदी सोपी पद्धत, पटकन काही लोक नुसतं मीठ घालून पण करतात, ती पण छान लागते, खारी म्हणतात त्याला. आता एक मिनिटभर झाकण ठेवलं, परत काढलं. झाकण जास्त ठेवायचं नाही, नाही तर तुमची भाजी काळी पडेल. अगदी हवा मुरण्यासाठी झाकण ठेवायचं. हवा जरा मुरली का बाहेर काढायचं लगेच झाकण. तर परत हलवणार आहे मी आणि परत एक अर्धा मिनिट किंवा 15 सेकंद असेच झाकण ठेवणार आहे, कारण की हवा मुरली पाहिजे. मग डाळ पण शिजती, भाजीचा रंग पण हलत नाही. हे बघा लगेच काढते. आता ही बऱ्यापैकी भाजी आपली झालेलीच आहे. तिला मी छान अशी हलवून घेते मस्त परत एकदा. आणि डाळ शिजली का पण पाहायची आपल्याला, किती होती भाजी, किती कमी झाली ना, कमीच होती ती भाजी. आता डाळ बघते शिजली का, डाळ पण शिजली आहे मस्त. तर जराशी हलवते आणि काढून दाखवते तुम्हाला लगेच. आणि गरमागरम खायला घ्या, फार अप्रतिम लागते. आणि मैत्रिणींनो, तुम्ही केली नसली तर जरूर आता करून पहा. बाजारात भरपूर भाज्या भेटतात, अशा पद्धतीने करून पहा, खूप छान लागते, खूप चविष्ट लागते. आणि मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली का, कशी वाटली, डाळ घालून केली, तुम्ही दुसरं काय घालून करत असला तर ही कशी वाटली, किंवा डाळ घालूनच करता, नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि ही फोडशीची भाजी, रानातला रानमेवा म्हणतात त्याला, कशी वाटली, रंग पहा किती सुंदर दिसतोय आणि भाजी पण तेवढीच अप्रतिम टेस्ट झालेली आहे, पहा किती. आणि मैत्रिणींना नक्कीच माझ्या रेसिपी पाहताय तुम्ही, मला माहीत आहे, कमेंट करत जा आणि काही नसलं, चुकलं असलं तरी कमेंटमध्ये सांगत जा, किंवा अशा पद्धतीने दाखवा, तशा पद्धतीने दाखवा, हे पण सांगितलं तर चांगलं. पहा रंग किती सुंदर आहे, कांद्याच्या भाजीसारखीच वाटते ना, पण चवीला वेगळी आहे, चवीला छान लागते, मस्त लागते. पहा रंग पाहताच पाणी सुटते तोंडाला, किती रंग सुंदर. तर चला बाय, परत भेटूया, काहीतरी वेगळं घेऊन येते आणखीन.